महाराष्ट्रातून ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होतोय का, असा सरळ प्रश्न राज ठाकरे यांना विचारण्यात आला. त्यावर राज ठाकरे यांनी कडक उत्तर दिले. ते म्हणले, निश्चितपणे निश्चितपणे ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सध्या होतोय, परंतु हे ब्रँड संपणार नाही हे मी लिहून देतो. परंतु खरंच तुम्हाला असं वाटतं का की सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, ठाकरे आणि पवार ब्रँड हा संपवण्याचा प्रयत्न होतोय? चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. देशात महाराष्ट्राच्या राजकारणाचा जेव्हा जेव्हा विचार करण्यात येतो तेव्हा ही दोन नावं निश्चितपणे समोर येतात. ते म्हणजे ठाकरे कुटुंब आणि पवार कुटुंब. ही दोन नावे निश्चितपणे समोर येतात. आता राज ठाकरे म्हणतात तसं त्यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांचा महाराष्ट्रावरती प्रभाव होता. त्यानंतर आपण जर पाहिले तर बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा तेवढाच प्रभाव होता. तो प्रभाव लपून राहिलेला नाही. परत राज ठाकरे यांचे वडील श्रीकांत ठाकरे यांनी संगीत क्षेत्रात मोठं योगदान दिलेलं आहे. त्यानंतर राजकारणात आलेले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कुटुंबाचा वारसा पुढे नेताना आपल्याला दिसत आहे. आता दुसरीकडे पाहिलं तर बारामती पवार ब्रँड, नक्कीच पवार ब्रँड हा कोणीही विसरू शकत नाही. आणि स्वतः नरेंद्र मोदी म्हणाले होते, पवार माझे राजकीय गुरु आहेत आणि त्यांच्याकडून राजकारणाचे धडे मी गिरवले आहेत, त्यामुळे सहजासहजी संपेल ते शरद पवार नाही. शरद पवार यांना राजकारणातील चाणक्य म्हटलं जातं. ते सत्तेमध्ये असो किंवा नसो, ते विरोधी पक्षामध्ये असो, परंतु महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्या अवतीभोवती फिरताना आपल्याला नेहमी दिसतं. आता नक्कीच पवार कुटुंब वेगवेगळं झालेलं आहे. काका आणि पुतण्या अर्थातच शरद पवार आणि अजित पवार वेगवेगळे झालेले आहे. आता ते कसे कसे वेगळे झाले, कोणत्या पक्षात गेले, कोणत्या गोष्टी घडल्या हे काही नवीन सांगायची गरज नाहीये. परंतु अजून सुद्धा चर्चा होती की पवार कुटुंब लवकरच एकत्र येणार. विविध कार्यक्रमात म्हणा, विविध बैठकीत म्हणा, विविध गोष्टीमध्ये, सभेमध्ये म्हणा, आपल्याला काका आणि पुतण्या एकत्र दिसतात. त्यामुळे चर्चा होताना दिसते. आणि याच कारणामुळे शरद पवार यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून थोडंसं बाजूला करणं सुद्धा हवेत गोळी मारण्यासारखं होईल. आणि इकडे आहे ठाकरे घराणं. एकोणावीसशे सहासष्ट मध्ये शिवसेनेची स्थापना झालेली होती. जवळपास शंभर वर्षापासून शंभर वर्षापासून ठाकरे कुटुंब आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणा किंवा समाजकारणामध्ये सक्रिय दिसतंय. मराठी माणसाच्या हक्कासाठी ही संघटना स्थापन झाली होती. हळूहळू राजकारणात देखील ही सक्रिय झाली. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरे यांनी शिवसेना सांभाळली, परंतु शिवसेनेमध्ये फूट पडली. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे वेगवेगळे झाले. तसं पाहिलं तर शिवसेनेला भरपूर धक्के बसलेले होते. राज ठाकरे वेगळे झालेले होते, त्यानंतर नारायण राणे हे सुद्धा वेगळे झाले होते. परंतु सर्वात मोठा धक्का तो म्हणजे शिवसेना फुटणं.
उध्दव ठाकरे आणि एकनाथ शिंदे वेगवेगळे झाले. उद्धव ठाकरे यांना वेगळ्या नावाने, पक्षाचं नाव वेगळं, चिन्ह वेगळं, यावरच विधानसभा आणि लोकसभा निवडणूक लढावी लागली. हा सर्वात मोठा धक्का होता. आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलं यश आलं. मशाल हे चिन्ह होतं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावावर त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढली. आता लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद आपल्याला नक्कीच दिसली, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये हवं तसं यश उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळालं नाही. परंतु आता सर्वात मोठी चर्चा होताना आपल्याला दिसते, ठाकरे कुटुंब एकत्र येणार अशी चर्चा होताना दिसते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे लवकरच आगामी निवडणुकीसाठी, आता आपण जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर यासाठी ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार अशी चर्चा होतीये. राज ठाकरे यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की एकत्र येण्यास काही हरकत नाहीये, हा काही मोठा विषय नाहीये. आणि त्यानंतर दोन ते तीन तासाच्या आत उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक सकारात्मक प्रतिसाद दिला होता. टाळी दोन्ही हाताने वाजलेली आहे. आता त्यावरच चर्चा चालू आहे. सध्या जवळपास एक महिना या गोष्टीला होत आलेला आहे की ठाकरे कुटुंब एकत्र येणार, ही चर्चा आपल्याला महाराष्ट्रामध्ये होताना दिसतीये. आता एवढ्या युतीच्या चर्चा होत असताना बऱ्याच नेत्यांना म्हणा, बऱ्याच पक्षांना म्हणा, त्यांच्या पोटात गोळा आलेला आपल्याला दिसतोय. आता एवढं सारं होत असताना तुम्हीच सांगा, ठाकरे आणि पवार ब्रँड संपणार का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. Thanks या बटनाचा वापर नक्कीच करा. वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, भरपूर गोष्टी समोर येणार आहेत. तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडत असेल तर thanks या बटनाचा, मेंबरशिप या बटनाचा वापर नक्की करा. धन्यवाद.